बारा के किती? बारा के किती?
अय भाऊ, मला नाही माहिती, मी नाही गेलो शाळेत.
बारा काय रे? काहीच नाही दुसरं, फक्त लाईक करा, फॉलो करा. दे पोरांची सुट्टी झाली. हा शाळेतले बोल आरडू राहिलो बरोबर. आणि शाळा शाळात पोर काय तर मोकळे सोडले काही शाळा आहे आणि अशी परिस्थिती असं कालवणं घ्या, एवढं कालवणं घ्या जात व्हायचं. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओ. बघू शकता सकाळ सकाळी आमच्या हातात मशीन आणि पाणी फडकेच राहते. बघू शकता उलटे पालटे कार्यक्रम चालू. फणाची नट आवडले आपण आता बोर पाहुणे चालले आता काम. फणाची नट आवळून घेतली. आता ते एका आपल्या ट्रॅक्टरचं थोडंसं किरकोळ काम ती करून निघाले. आता किती नट होतं डिक्कीत? मग नट नाही, नट नाही बोलतेस एवढे 50-50 नट ठेवतात डिक्कीत. अवघड खेळ. बोर पाहून निघताय, आपण निघू आता. इकडं पाहुणे इकडं मशीन हातात घेऊन इने टाळू राहिलो आता आपण. हे बाप्पा हे उलटच लावला असं वाट राहिलो. हे पाहतो मी चालेल काही लावेल, नाही तर खोलून घेऊ परत, होईल कॉपरेट.
त्याला ते आता खोलायला जोडायला आहे ना, त्रासच होणार आहे ते गोर पाहुण्याला, त्यांनाच खोलायला वेळ. सोपं होतं ते ना, ते अवघड करून घेतलं.
आणि हे जे नट आहे हे फणाचे नट आहे आमच्या या लिमकेनच्या फणाला मागे फ्यूज बोल्ट राहते, ती फ्यूज बोल्ट न्यू हॉलँड. आणि हा देवा आहे, काहीच येत नाही त्याला. नाही येत त्याला. ठीक आहे, आता जाऊ देऊ चालू करून.
ते बघ यांची एक एकर डबल पाळी मारेल, एक सिंगल मारेल, तर 5 बिघे म्हणजे असं निघालं.
म्हणजे ते त्यांची एक पट्टी, ती एक एकराची पट्टी डबल मारली आणि दुसरी बिगाभर सिंगल मार.
हां. हां. आणि एक बिघा भर आहे ना, ते सिंगल मार असं.
ठीक आहे, चालतं, काही विषय. चल काढा ट्रॅक्टर, थोडंसं पुढे घ्या, तीर मारा का तो. तर आपण आता निघालो घरून ट्रॅक्टर जायला. पोर पंपावर गेले त्याच्यावरून डिझेल टाकून घ्यायला. आणि सकाळी सकाळी एकदम असं वातावरण वेगळंच आहे, कधी असं वाटतं कधी पाऊस पडला काही सांगता येत नाही. तर आपण निघालोय पंपावर डिझेल टाकायचं आहे, त्याच्यानंतर आपल्याला जायचं आहे एक ठिकाणी. तिथे थोडं वावराचा विषय, थोडे बागाचे पुढे वरून तोडेल, त्याच्यामुळे तिथे ट्रॅक्टर चालत नाही. तिथे जायच्या दिवशी निघून आलोय, पण मग आता परत नाही चाललंय फोन येते, मग जाऊन पाहणार एकदा परत. ठीक आहे, चला जाऊ तिथे पुढे भेटू. पंप आलोय सकाळी सकाळी. हे इथं पांढरं शिकत ते पंपावर सकाळी कारण पॉईंट झाले. कारण्या काय रे? काहीच नाही दुसरं, फक्त लाईक करा, फॉलो करा. दे पोरांची सुट्टी झाली. हा अजून काय करा?
काहीच नाही, बस झालं.
रे. तर विषय आज आहे, पंप पोरे सुट्टी आहे, त्याच्यामुळे थोडंसं विषय झालाय, सुट्टी झाली आहे म्हणून थांबेल. अय बट्टी गणू, काय रे, काय रे, संडास लागली? तर आता टाकायचं काम चालू आहे. डिझेल निवल मी टाकून गेले, आता हा अर्जुन चालू आहे, ते ड्रम आहे, गाडी टाकायचं आहे, मग याच्यात टाकायचं आहे, सगळं डिझेल टाकून टाकायचं आणि मग निघायचं. वातावरण वेगळं आज. आपण आलोय वावरात, ह्या इथं चालू केलं दिवशी काही राहिलं होतं बाकी, मग कालचं ठिकाणी दुसरीकडे काम केलं. आज थोडासा विषय होता, मग आज इथं यावाने चालू केलं नागरायला. आणि आता इथून जाऊन आपल्याला परत आता लवकर जायचं आहे, अजून लवच आहे तिकडं चालू आहे आणि तिकडं पण जायचं आहे. आजचं वातावरण असं काय मला काही समजत नाही, मोकार थंडी वाजू राहिली आज, खतरनाक वातावरण आहे आज, अति खतरनाक. बॉल बघा किती हार्ड वावर आहे. आणि विषय असा आहे का नांगरताना एक आता तुम्हाला सांगतो मी की अनेक लोकांचं म्हणणं असं आहे की तुम्ही बागाची येऊन नांगरटी करताना आडवी की तुम्ही रेट का बरं इतकं जास्त घेता. तुम्ही एक सांगतो, बघू शकता की बागाचा वावर आहे, द्राक्ष बागेचं आहे. आणि तुम्ही बघू शकता हे बुड आहे, हे बुड आहे, हे बुड आहे, हे बुड तुम्ही किती वरून कापलंय, तोडलंय. आणि त्याच्यात याच्याहून कंटिन्यू प्रत्येक बुडावर जर टायर जाणार आहे, टायरचा मेंटेनन्स वाचणार आहे, घासतारा वाचणार आहे, शिवाय आडून नांगरटीची इतकी डीप आहे, आणखी 2 फुटाची टपरी ही. आणि एवढ्याच्यात नांगरायचं बघू शकता तुम्ही, ट्रॅक्टर बघा ना कसं चालतोय. आणि जसं काम राहील, जसं काम करायला जसं डिपेंड, तसं डिपेंड राहील ना प्रत्येक गोष्टीवर. जशी वावर कडक, जसं वावर हार्ड, तशी पेमेंट वाढेलच ना, पैसे द्यायलाच लागतील ना, कारण की वावर एवढं कडक राहतं. त्याच्यानंतर हे बघू शकता, हे बुड आहे, हे बुड आहे, बघू शकता किती वरून तोडलं हे बुड. आता हे बुड इतकं वरून तोडलंय, खालून चीज लागलं बिगलं कुठं फिल्टर लागलं तर काय करणार आहे, बघू शकता. आता एवढा मोठा ट्रॅक्टर, 60-60 इंची ट्रॅक्टर जर असे वावरणार तर बघू शकता तुम्ही, बघा हे बघा इतके जास्त, हे बघा हे बुड इथं बघा गेला की नाही बुडवून टायर, हे बघा, हे बघा बडवून टायर जात आहे, त्याच्यामुळे रेट वाढणार, दुसरं काही नाही. आणि खोल डीप करायची ना, खोल नागरटी करायची बागाशिवाय. आधी रोटर मारून गेलाय, बघू शकता हे बुडं बघा कुठून किती वरून तुटलं तुडेल राहत्या, अशा अडचण राहत्या खतरनाक. त्याच्यामुळे आता काय असतात का ना, असं वाटतं का डायरेक्ट घर भरायचं काम आहे, घर भरायचं काम नाही हे रिस्की खेळ्या. बघा प्रॉपर सेटिंग, प्रॉपर सगळ्या गोष्टी करून नागायला लागतंय. आणि या तारी पण अशा पडेल राहते वावरात. या तारी पाय रोटरच्या ऑइल जायचं एकच कारण. या तारी बघू शकता, तारी वावरात असून तसेच आहे. अवघड. ठीक आहे, तर काय कोणाला अजून काय काय सांगायचं, काय काय दाखवणार प्रत्येकाला. चला भेटूया आता पुढं. बघू शकता तारी, या तारी वावरात, या गंजील तारी, ह्या तारी आपल्या रोटरमध्ये गुंडाळले, रोटर ऑइल 100% जाणार. ठीक आहे, इथं चालू नागराला. आता आपण इथून निघू. इकडं आतून आलो आता ड्यूस फायर कड. इकडं आपलं ड्यूस फायर चालू नागरायला बागाजावर कातील कडक वावर एकदम. हे पण हे क्षेत्र आहे ते पूर्ण. या वावरात नेमकी माझे टाकेले पहिली त्यांनी खाली मुरुम आहे, बघू शकता. हा मुरुम आहे खाली, मुरुम मुरुम आहे मुरुम. लवकर निघालो आणि आला आता परत न्यू हॉलंडकड. बघू शकता या कालच्या वर जे कडक कोण लाग पिंजरा लावून फाणायला लागत, शेवटी पिंजरा लावूनच फाणायला लागू राहिलं. चालतच नव्हतं तर काय करणार आपण त्याला, मोकार कडक वावर आहे. आता तट जेवण झालं एकदम आणि तटमध्ये निघालो आता वणीला जायला. म्हणजे आधी सोनमला आपली वावर मोजायला आणि सोनमचं वावर मोजायनंतर जाणार आपण वणीला. आधी आता वावर मोजून घेऊ आणि मग निघू पुढं. तर आपण हे वावर मोजायला आलो आता, दम लागलाय बघू शकता. 2 एकर 7 24 27 एवढं वावर भरलंय. 2 एकर तर भरलंय, त्याच्या पुढं पांडात राहतो विषय तो.
दम लागला आहे. आता निघू आपण त्यांच्याकडे जायला. व्यवहार मोजायचं होतं आपल्याला. इकडं काढलं इकडं एक मिनिट तुम्हाला सांगतो मी वावर किती भरलं आहे. हे जे वावर आपण मोजलं ते 2 एकर 10 पॉईंट इतकं वावर भरलं आहे ते. ठीक आहे, आता गाडी घेतली आपण, निघू आता वणीला. सकाळी वातावरण एकदम वेगळं होतं, आता वातावरण वेगळं. आता फुल उन्हात तडाखा झालाय वावरामध्ये. सकाळी म्हणजे एकदम असं असं वाटतं कधी पाऊस पडल, आणि आता असं आहे कडक ऊन लागतंय. काय वातावरण आहे काही समजा ना, म्हणजे वातावरणाचा दोष आहे का काय विषय आहे, अवघड खेळ आहे रे बाबा. त्याच्या ते खराब असते गाडी चालू म्हटलं ना पोटात चमका निघत बाबा, लय अवघड खेळ राहतो. म्हणून चांगलं सस्पेन्शनची गाडी घ्यायला. व ह्याच्या ऐवजी दुसरी एखादी गाडी असती ना, इतक्या टायमात कंबर पुढून गेला असता आपलं. म्हणजे पहिल्यापासून मी कम्फर्टच गाडी वापरत चालू आहे. डिस्कवर एम सॉरी टी होती, त्याच्यानंतर प्लॅटिना वापरली, मग ही तसं इथं हिचं पण आयुष्य भरतच आलंय जवळपास अजून एखाद्या वर्षात. बघू शकता किती खराब रस्ते आमच्या, वाईट रस्ते, अवघड. इकडं सगळा पट्ट भरेल आहे, इकडं सगळं दगड वावर आहे. हे इकडपर्यंत एवढे सगळं दगड वावर आहे, कधी यायचं नाही इकडं. हो तर बघू शकता राफाडमध्ये चाललोय आपण आता वणीला एकदम रापचिक फास्ट. आणि अजून गौरव पाहुण्याचं दुसरी पाळी थोडीशी राहिली आहे, बघू शकता. आयटिंग होऊन जाईल वाटतं आज, म्हणजे थोड्या वेळात होऊन जाईल, तेवढं मारून घेऊ. मग गौरव पाहुणे जाणार आहे बोराळ्याला. आता आपण लवकर जाऊ तिकडं, समोरचे वाट पाहत तिकडं आपलं भेटू वाडा आता वणी. अशा प्रकारचं वावर आहे आणि असं मशीन हातात घेऊन फिरायला लागतं. आणि जेवढं जेवढं आपण वावर तयार केलं तेवढं वावर पूर्ण फिरायचं, मग त्याचा रिझल्ट कळतो. आता वळायला जागा नाही ना, वल्ल केलं चालता येईल ना, चालता येईल ना मला?
हा मी आराम.
मेरा जायला आहे ना, ओलं नाही जास्त मेर त्या साईडने बांध ओके का एकदम, मग काय अडचण नाही, मग जातो. बघू शकता अशा प्रकारे स्ट्रगल राहतो. कुठून चारला तर काटा कुपट येतो मी बस, दम लागतो भाऊ. तुम्हाला काय वाटत मजा आहे ही मजा, असं बांधण खुंद हिंडायला लागत रे. काय करे त्या मशीन चेंज करून येतात आता. ते हा डहा ते आत मशीन घेतलंय, गवत तर फार तोंडात चालली. अशा प्रकारे राहते आमचं बुटाने हिंडायचं वावर मोजीत हिंडायचं सारखं, दुसरं काय.
बघू शकता इकडे गहू पेरले, त्याची पेरणी चालू आहे, भरणी चालू आहे आता. ठीक आहे, आता घेतो मोजून, भेटू मग शेवट. तिकडे गाडी बसते, तिकडे गाडी लागेल आपली तिकडं. काय म्हणते जाधव, पुढे ना खाऊ, पुढे ना खाऊ.
अरे बाबा, त्याला इंस्टा बिन्स्टाला टाकू.
तुम्ही डायरेक्ट आता फेसबुकला गाजणार आहे. हा तर ते मले काय तार आहे.
का नाही गाजू, आपले काय करायचं त्याच्याशी?
का बरं?
मग.
असं कालवणं घ्या, एवढं कालवणं घ्या, जात व्हायचं अवघड आहे. तर आता विषय असा झालाय का आपण निघालो होतो आता हस्त्याला जायला. तर आता आप्पाचा फोन आला का म्हणा रोटरचा आवाज येऊ राहिला. आता तिकडे जाऊन पाहिलं पांडा न्यायला, आता काय विषय तो. तर मग आता आपल्याला आप्पा जायला लागू राहिलं, रोटरचा आवाज आहे काय तो पाहून घेऊ. तिथं जाऊन पण कुछ बी असेल. आता मी निम्म्या रस्ता आलो होतो, सांगितलं ऑइल आणा म्हणे शक्यतो. आता ऑइल असेल रोटर तर मध्ये काय अडचण नसेल तर वाढायचं काम आहे आता. ठीक आहे, आता डायरेक्ट ट्रॅक्टर पाशी पोहोचूनच भेटू. तर फायनली वावरात पोहोचलो, ट्रॅक्टर चालू आहे. आता तिथे जाऊन खोलल्याशिवाय, आता मला पाहिल्याशिवाय काहीच कळणार नाही काय विषय हा नेमकी, म्हणजे काय अडचण ही बुवा, नेमके कशाचा आवाज येतो तो काही कळायला मार्ग नाही इकडं. तर आता काय करू, त्या तिकडे येऊन देऊ, मग बघू कसला आवाज आहे काय. I think माझ्या हिशोबाने थोडंफार ऑइल लेवल कमी असेल आणि जर तो चालू असेल तर आता ऑइल सील जायचं फुल चान्सेस आहे. जर कुठं समजा तार गुंडाळली असेल तर ऑइल सील जायचे चान्सेस जास्त आहे. आता हा एक दाग फुटला, काय होईल तर हो भाऊ. जिंदगी स्ट्रगल म्हणून भरली सगळी. दररोज काय उठलं का दररोज नवं लफडे, उठलं का नवं लफडे, दररोज काही ना काही, दररोज काही ना काही. ठीक आहे, चला आता पाहू, तो आल्याशिवाय काहीच कळणार नाही काय विषय. ट्रॅक्टर पाशी आलो होतो, आता त्यांना गाडी दिली ग्रीस आणायला आणि ऑइल आणायला. तर बघू शकतो तुम्ही, उगाच याच्यामध्ये जर ग्रीस टाकलं नसेल ग्रीस तर आज पुऱ्या गिअरचं वाटोळं झालं असतं. उगाच गिअर याच्यामध्ये आपण ग्रीस टाकलं होतं म्हणून ते वाचलंय. ही रोटर आहे, ही वावर आहे, ते खूप आवाज होता त्याचा. फायनली तेच विषय झाला. बरं अजून जास्त चालवलं नाही तर वाढीचं काम झालं असते. ठीक आहे, आता त्यांना जावलं आहे आणि मला आता हस्त्याला जायचं आहे नेमकी, ती जाणार आहे. ठीक आहे, आता आपण निघू. तर फायनली हस्त्याला पोचतोय. आलो इथं, त्या बागेत कर घालेली आपल्या लिमकींच्या फणाने. बघू शकते ही बाग आहे, ती काटा फणून टाकली डायरेक्ट, तांबडी जाम झाली वाटते त्यांची. ठीक आहे, आता इकडे जाऊन मोजून घेऊ आणि निघू आपण. तुम्हाला भेटतो 2 मिनिटात. तर आता फायनली हस्त्याहून निघालोय आपण. बघू शकता वातावरण सकाळच्या पेक्षा अवघड वातावरण झालंय आता इकडे. हे इथं हे शाळेतले बरं आरडू राहिलो बरोबर आणि शाळाला शाळात पोरं काय तर मोकळे सोडले काही शाळा आहे आणि अशी परिस्थिती आहे भाऊ. तर हे वातावरण बघा तुम्ही कसं वातावरण एकदम भंगार, पुरे अंग दुखू राहिला आता या वातावरणामुळं. ठीक आहे, आता लवकर आपल्या वणीला जायचं आहे.
आणि वणीला गेल्यानंतर पुढं अजून आप्पाकडे जायचं, पोरला गोळ्या करायचं, असे लई कुटाने. किती वाजले आता? जर्किंग घालून आला असतो तर परवडला असतं, जर्किंग आणले थंडीच थंडी. ठीक आहे, आता लवकर निघू. तर फायनली वणीत आलोय. बघू शकता दिवसभर काम करू करू फार अंधार पडत, सकाळचा बाहेर निघाले घरातून, आता अंधार पडत आला तरी अजून वणीतच आहे. आता फायनल शेवटचं वावर ठिकाणी आपल्याला मोजायला जायचं आहे, तेवढं वावर मोजून घेणार आणि मग रिंगणार आहे. कारण की लवचा आहे ती ट्रॅक्टरचा कोणतरी पैप फुटलाय, तो पैप वेल्डिंग करायचा आहे. आणि बघू आता काय होतं काय. अजून आपल्याला न्यायला येणार आहे मस्त कुतबे. ठीक आहे, चला आता पुढं जाऊ भेटूया. तर फायनली वणीतलं काम आवरून आता आपण निघालो घरात जायला. आणि विषय झाला का लावून त्यांची वेल्डिंग करून मलाही पण त्यांनी वेल्डिंग करून गेलो होतं. आता ते वेल्डिंग झालंय, त्याच्यामुळे ते पण निघाले घरी, ते पुढे गेले. आता मी पण जाणार आहे. आता पाहू मालगावचं I think fit पाहून जाईल. आणि मग मी आता डायरेक्ट घरी चाललोय. आणि आपल्याला एक ठिकाणी जायचं, एका कार्यकर्ता आहे मित्र, त्याला आला येतो, त्याला भेटायला जायचं आहे त्याचं म्हणणं आहे. तर ठीक आहे, आता निघू येऊन वणीतून. अशी लोक कुठं गाड्या घालते भाऊ, वणीतले अवघड किस्सा आहे. वणीत गाडी चालवायची म्हटल्यानंतर डायरेक्ट आहे ना काहीतरी जब्बर काम राहतं. बघू शकता हे रत्रीचे आणि हे आपले खाली तुम्हाला ते लाल लाल चमकत आहे ना, हे आपल्या गाडीचे त्याला आपण फॉगला टाकेल डायरेक्ट खाली ते लाईट हे कातील मध्ये. आणि आता आपण लवकरात लवकर घरी जायचा प्रयत्न करू, कारण की थंडी वाजली, अंगात जर्किंगचा पत्ता नाही, काहीच नाही. तर ठीक आहे, निघूया निघूया अंधारा कुंधाराचे, लवकर भेटूया पुढं. तर बघू शकता मी ही नळी फुटली होती. आणि दाखव इकडे, ही नळी आपल्या न्यूज फायरची ही नळी तुटते फुटली ती. आता ते चालले घेऊन. बर बर तिकडे फुटली ती. हा, तर आता आवरलंय माझं आणि निघालो आपण फायनली पिंपळगावला जायला. आपला एक मित्र आहे कार्यकर्ता ऋषी लॉगर, ऋषी लॉगर लँड्रिका लवर, लँड्रिकाचे एकमेव चालक मालक ते स्वतः आले तिथं. एक मिनिट, लगेच राहते आमच्या इथे एक तर रँड्रिकाचे चालक मालक आले, त्यांना आपण ते इथं पिंपळगाव काहीतरी काम आहे, कुठेतरी प्रमोशन विमोशन काहीतरी झोपझपाटे, ते आले. चाललोय आता, कृष्णाला पंपवून घेतो आणि निघतो पिंपळगावला. भेटूया कृष्णा घेतलं. तर फायनली या भाऊला घेतलंय. आणि या भाऊचं एकच राहत, कुठं निघलं काय झालं काय झालं काय, फक्त माझ्या उपकरा पुढं तुमचं हे काहीच नाही, माझ्या उपकरा पुढं तुमचं हे काहीच नाही. अरे काय तो नेमके म्हणणं काय आहे, हं? कहना क्या चाहते हो? अहो घरी झाली सारखंच आहे तुमचं. ठीक आहे, आता निघू आपण पिंपळाला जायला. कार करता वाट पाहू राहिला, लवकर निघूया, ते तिकडे जाऊन भेटू आता. इकडं गावकरीला नाण्या दडवान ए मर्दा
काय म्हणता?
काय म्हणतीस?
काहीच नाही.
काय चाललंय?
एकदम मजेत. तुमचं?
मध्ये तट आहे का मग जेवण बिवण करून? हे काय ऋषी?
मित्र आहे आपला, ए मैत्रीण आहे आपली.
ते पण मला एक समजत नाहीये की या वडनेरच्या लोकांना नेमकी काय बँडचं नाद आहे, नाद आहे काय रे आब्या?
बँडचं काय नाद आहे भाऊ, आम्हाला ते कळून नाही राहिलं.
एक वेळेस जेवण नसलं तरी चालेल, पण
हा मग एक काम करू आपण, भाऊ एक बँडचं गाणं लाव आणि याला एक थाळी, एक काम याला दोन चार रोट्या कमी दे.
बँड पाहिजे. याची थाळी कॅन्सल याची थाळी कॅन्सल कर, एक थाळी कॅन्सल कर.
अरे काय वागणूक आहे तुमची, अवघड रे अवघड. अबे तो काय म्हणणं आहे?
माझं काहीच म्हणणं नाही भाऊ,
का बरं?
चालू द्या.
तो स्माइल देऊन विषय ओके त्याचा.
ओंकारेश्वर रिटर्न आहे आता. अभि ओंकारेश्वर दूर काय बघितलं?
ओंकारेश्वरला सगळं काही बघितलं भाऊ, मंदिर बघितलं, सगळं सगळं जे
ओंकारेश्वर मध्ये काय बघितलं तू?
आणि ओंकारेश्वरच्या मंदिराचं नाव आहे.
असेल ते.
Hornet hornet.
इथं विषय काय आहे? तू चालवलं काय नान्या, वागवतो काय? आपल्या काय एन 160 साठी
असं नव्हतं म्हणायला पाहिजे.
टीन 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 करू नका मध्ये.
फिर भी आमचा कणा ताट आहे असं म्हणायचं.
ऋषा मला ट्रेंडिंग सेंटर
नाही रे, आम्ही एवढी पुस्तके नाही.
कोण? आम्ही गावठी लोक आहे भाऊ, आम्ही पुस्तकी लोक नाही.
कोण पुस्तक इड?
आधी
अरे मला वाटलं प्रमोशनचं पूर्ण पूर्ण व्हिडिओ टाकणार तू
हो मी नाही बरं का.
पूर्ण प्रमोशनचाच व्हिडिओ राहणार हा, पण मग आपला ब्लॉग सेक्टर आहे ना, मग ब्लॉग टाईप मध्ये बनवायचं पूर्ण.
प्रमोशनचा. हा मग तेच ब्लॉग मध्ये स्टार्टिंग कुठे झाली पूर्ण?
तर आता आम्ही बसलो जेवायला. बघू शकता ही आपली आली थाळी आणि ही ननाराजा दिली आपण माझ्या वाटची. तू काय, मी जेवत नाही तो पाहिजे.
तुला झाली ना, दाखव ना.
हा मला आली रे, पण तुझं काय आहे, हं?
ही साधी थाळी आहे का?
त्याच्यात स्पेशल मध्ये आणखी मेनू वाढतो.
अच्छा, तुम्ही फक्त मला एक काम करा ना, बाजरीची भाकर कॅन्सल करा, मला तंदूर रोटी. अजून तंदूर रोटी कोणाला तुम्हाला?
नाही नाही, आम्हाला बाजरा आवडते.
जाऊ रे बाजूला.
ननू आपण खाऊ. बघू शकता आमचं जेवण आलंय. बाजरी भाकर, चिकन, हे सूप आहे, खिमा आहे, झिंगा, भात आणि लॉलीपॉप.
तर मंडळी आता पब्लिक मस्तपैकी जेवणावर तुटून पडणार आहे. हो, चिकन टिक्का रे बावडे, लॉलीपॉप नाही, टिक्का आहे.
चिकन टिक्का आहे का?
हा
Sorry sorry sorry, chicken tikka. गरीबीत गरीब ना रे, कधी पाहिल नाही काय नाही, कधी पाहिल नाही काही नाही, कधी खाईल नाही काही नाही.
हो बाबू,
पहिला तुमच्यामुळं आम्हाला कधी पाहायला भेटलं, हे आमचं भाग्य समजावं. आम्ही ऋषीडॉन
अशा बखाडा पाहून लाता घालायला लागत आहे तुमच्या, बाकी काही नाही.
बकडा पाय पण ना माणसाला लाता घालायला. हे काय बागड्याचे पाय, आमचे बागड्याचे पाय, तुम्ही कुठं लाता घालता आमच्या गरीबाच्या?
बरे म्हणले नाही ते बॉयलर कोंबडीचे पाय,
झालं का?
हम्म
झालं का?
नाही तर आम्ही आता तंदूर बरोबर भुजूनच खाल्ले.
नाही नाही, बॉयलर कोंबडी वेगळी, गावठी वेगळी.
नाही नाही,
ही शेतकऱ्याची कोंबडी आहे, गावठी.
भुजूनच खाल्ली असती आता.
हा खा खा, ठीक आहे. आता टेस्ट घेतो आणि शेवटला भेटू. या बाई, या पोराला आहे ना, हा पोरा माणूस भारी आहे.
क्वालिटीच आहे.
याच्यापेक्षा ही शांत आहे रे, शांत पोरी, हसतो बघ कसं. ऋषी कसं काय, छान आहे ना? ठीक आहे. हे बाकी चेष्टा मस्करीचा भाग वेगळा. आज जेवण घेतो मग भाऊ. अरे आपल्या घरी गाडी कोणची नन्नू?
तिच्यात काय बदल?
बैठ का तुला?
बैठक चांगली, बैठक चांगली.
हां, मग ही घ्यायची का?
टेबल सीटला नाही आहे आपल्या गाडीत तर टेबल सीट बसते, जेव्हा बसू शकत नाही, डबल सीट बसते.
घेऊन टाकायची मग ही घ्यायची तुला आणि तो मंडळीला.
आता नाही, आता Marvic 404 440,
सांगा कोणाचं काय आणि कोणाचं इकडं मुंगीला मुताचा पुरे आणि
Marvic 440.
कोणाचं काय तर कोणाचं काय, भाऊ अवघड आहे. ठीक आहे, तर फायनल आमचे जेवण झाले तटमध्ये. आणि हे बघा गावकरी ढाबा आणि ऋषी the don. इकडं काय कटकटी पाहू त्यांच्या आता मी.
जे करणार आहे ते माझा भाऊ करणार आहे. कर
केलं ना. लाईक करा, सबस्क्राईब करा, आडवा आहे ना, सबस्क्राईब करा, द्या दान उडून मग काय.
असं ते आहे बा. ते पहा ऋषा म्हटलं तेवढं म्हणावं घ्या बा, दुसरं काही नाही. तर आता हा आलाय. काय रे,
सौरभ दादा
काय रे?
बडीशेप खाऊ द्या भाऊ पहिले,
हां, बडीशेप का? ठीक आहे चला आता बडीशेप खाऊ. आणि आता बडीशेप द्या, द्या बडीशेप द्या, बस बस बडीशेप द्या. एवढी एवढी बडीशेप आहे ना, आमच्या घरात सगळी वाटून खातील एवढी बडीशेप दिली तुम्ही मला. खरं आहे, खोटं नाही, खरं आहे, खरं. बडीशेप पोटभर खाली आता, जेवढं जेवण तेवढी बडीशेप खाली मी. तो खाली बडीशेप.
नाही का?
हात कर पुढं, हात कर पुढं कर, आबे हात पुढं कर. हे बडीशेप आहे, खाऊन घे, नको.
वा.
ठीक आहे चला आता भेटूया बाहेर. तर बघू शकता फायनली आपण आता हॉटेल जेवण करून तट निघलो बाहेर. आणि माझं एक म्हणणं आहे की कृष्णा जो किंग, तर कृष्णा कधी गाडी येत नाही, कधी काही संबंध नाही. त्या भावाने डायरेक्ट गाडी वळून ठेवला आज. अय अय माणसा, भाऊ चालला का नाही तू? आ बाहेर ये, बाहेर ये. गाडी गेली जाऊ दे, मला सुखरूप नाही घरी भाऊ.
नाही नाही डॉंग, अरे माझी गाडी मला बसू दे, दरवाजा खोल. म्हणजे सांगा आईच्या लबाडायची का ते काय?
गाडी येते असं.
हा तुला गाडी येते?
येते ना, चालेल.
कधी बसून आलो तू? तुझं वय किती? ठीक आहे, घे पुढे घे पर्समध्ये. हा तुला नाण्या the king म्हणजे जगात बालवाडीपासून सोबत आम्ही आता साधारणपणे 25-26 वर्ष झाले. पहिल्यांदा गाडी चालता पाहिजे मी आज. ठीक आहे, आता ऋषंग भेटतो, निघतो. चला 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 चला, निघा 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 निघा, ज्याच्या घरी ज्याच्या घरी ज्याच्या घरी, चला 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 चला.
20 किलोमीटर, 60 किलोमीटर संपवा विषय.
कोण 60 किलोमीटर काहीच नाही भाऊ, इकडून फक्त 15 किलोमीटर तो घर.
कोणाचं माझं?
मग
काय बोलला नाही गाव काय इडे काय, याला 20 किलोमीटर जायचंय याला.
कोणला? तू आला का इकडं?
त्याला काय नाही, त्याला सगळे हायवे ना, त्याला त्याचा बल्ब जरी बंद केला तरी ट्रकच्या उजेडात जाईल.
असं
रस्ते उजाडा उजाडा जाईल घरी.
गाड्या अंगावर गाडी घालू नको.
तुला कस काय हवे रे इडून बाई?
हा बाय, हा हवे ना स्थळ गेला गाड्या त्याच्या घर पैसे संपवतो.
घराबाई संपवतो.
पाठवून मग 4 किलोमीटर.
आम्ही टर्न मारला होता तो कोणता वणी दिंडोरी हवे.
तो आमच्याकडचा रोड. हा का आमचा रोड तो.
तुमचा रोड नाही, तुमचा रोड नाही तो.
मोकार छाती ठोकीत आहे, त्याचे खड्डे मिटवा, त्याचे खड्डे मिटवा. मोकार छाती ठोकीत आहे, आमचा रोड आमचा रोड.
यांचा रस्ता नाही तो.
मग
मग कोणाचा आहे?
जाऊ दे रे,
महाराष्ट्र राज्याचा आहे तो. असं काय करतोय?
नाही, ती इरिटेटिंगच होऊन जाणार रे.
मग कोण सोड, काय कोण सोडत, कोण सोडत?
दे मुस्काटात लावली.
आता महाराष्ट्र सरकारचा रोड आहे ना, महाराष्ट्राचे आहे ना तो सर्व.
बेसका किती,
बे किती? बे 44, 12 के 12, ए 12 के 44, रांडीच्या 12 12
बेसका किती, बे के 12 के 12 के किती, 12 के किती,
अय भाऊ, मला नाही माहिती, मी नाही गेलो शाळेत.
12 के किती. ठीक आहे चला, जास्तच बागे नाना टाइम झाला, साडे टाइम झाला.
44.
ऋषा हळू जाय, ए आवे हळू जाय, बाय बाय. चला ठीक आहे, चला आमचं झालं जेवण बिवण तर आता पोर निघाल त्यांच्या मार्गी, आम्ही निघतो आमच्या मार्गी. खूप टाइम झाला आता, आणि निघायचा टाइम झाला आमचा बी. त्याला पण त्याला तिथं मोटरसायकल होती, आमची जर मोठी गाडी होती पण ती भाऊ मोटरसायकल आली होती, त्यामुळे त्यांना टाइम झाला. निघू आता. नाण्या तर किंग गाडीमध्ये बसलाय. आणि तर आता आपण उतरलोय पंपावर. नाण्या चाल झोपून गे लवकर जाय. तर विषय असा आहे, नाण्याला उतरून दिलं, पंपावर आलो, पंप तुम्हाला दाखवलंच मी आता. तर आपण पण निघालोय. तर विषय असाच आहे का आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. आणि चला आजचा व्हिडिओ संपवतो, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. आता मी पण घरी पोहोचतोय 2 मिनिटात. चलो गुड नाईट.